नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. इयत्ता सहावीच्या मुलांसाठी समीकरणे हे प्रकरण आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, आज लेक्चर नंबर 2 आपण या ठिकाणी बघणार आहोत. आजच्या लेक्चर्स मध्ये आपण सरावसंच 27 आता बघत आहोत. ठीक आहे, कालचं जे लेक्चर झालं म्हणजे लेक्चर नंबर 1 झालं, त्यामध्ये सरावसंच 26 पूर्णपणे सोडवून दिलेला आहे तुम्हाला, आणि तो जर तुम्हाला बघायचा असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मग चला स्टार्ट करू आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर दिसतील. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला इयत्ता सहावीचे बाकीचे लेसन म्हणजे प्रकरण तुम्हाला बघायचे असतील तर त्याची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. जसं की नफा तोटा, शेकडेवारी हे ऑल डिटेलमध्ये आपण शिकवलेले आहेत आणि त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर बघूया आजचं लेक्चर. आणि आजच्या लेक्चर्समध्ये पहिला जो प्रश्न आहे तो काय आहे बघा. पण त्याआधी एक महत्वाची गोष्ट की जो समीकरणे धडा आहे तो खरंच खूप इम्पॉर्टंट आहे आणि आता जे तुम्ही शिकताय तो तुमचा पाया आहे आणि जर तुम्ही पाया पक्का केला तर तुम्हाला इथून पुढे कधीही गणित सोडवताना किंवा समीकरण सोडवताना कधीच कुठलीही अडचण येणार नाही. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण नीट स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक स्टेप्स इझिली अंडरस्टँड होतील, म्हणजे खूप छान समजतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघूया आजचा पहिला प्रश्न काय आहे. बघा इथं खालील माहिती अक्षर वापरून लिहा. आता तुम्हाला प्रश्न दिलेले आहेत आणि तुम्हाला काय करायचं आहे तर अक्षर वापरून इक्वेशन म्हणजे समीकरण त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तयार करायचं आहे. आता ते कसं करायचं ते बघूया. पहिलं गणित आहे बघा आपल्याला, एक संख्या व 3 यांची बेरीज. ठीक आहे, आता अक्षर वापरायचे म्हणजे काय वापरायचे आपल्याला, तर ए पासून झेड पर्यंतचे जेवढे पण अक्षर आहेत त्यातलं कोणतंही अक्षर तुम्ही वापरू शकता, जसं की ए बी सी डी. पण मोस्टली जे अक्षर वापरली जातात ते असतात एक्स वाय झेड किंवा एल एम एन, या पद्धतीने कोणतेही अक्षर तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता, म्हणजे ए पासून झेड पर्यंतचे कोणतेही अक्षर. ठीक आहे, आता पहिल्या गणितात काय सांगितलेलं आहे, एक संख्या, संख्या कोणती आहे ती सांगितलेली आहे आपल्याला नाही, म्हणजे काय म्हणणार बघा इथं, ती संख्या काय घेतली, एक्स मानू. ठीक आहे, आता आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, ती संख्या व 3 यांची बेरीज. ती संख्या म्हणजे कुठली, तर एक्स, म्हणून इथं काय येणार आहे आपलं, एक्स अधिक 3, बरोबर, यांची बेरीज. हे आपलं काय झालं बघा, समीकरण झालं. ती संख्या म्हणजे एक्स, त्यात काय केले ऍड आपण केले व 3 यांची बेरीज, ती संख्या आणि 3 यांची बेरीज. जसं की आता तुम्हाला असं म्हटलं असतं 2 व 3 यांची बेरीज, तर काय केलं असतं तुम्ही, 2 अधिक 3 केलं असतं, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं आता बघा, एका संख्येतून 11 वजा केले तर येणारी वजाबाकी.
आता इथं परत एकदा संख्या सांगितलेली आहे का आपल्याला? नाही सांगितलेली. म्हणजे एक संख्या आपण काय घेतली बघा, तर y घेऊया आपण, बरोबर आहे. एक संख्या काय घेतली, y मानू. तर इथं काय झाले बघा, एका संख्येतून 11 वजा केले तर म्हणजे काय येणार आहे बघा, y वजा 11. हे काय झालं आपलं समीकरण तयार झालं, बरोबर आहे. एका संख्येतून म्हणजे y तून काय वजा करणार आहे, 11, म्हणून y वजा 11. ठीक आहे. पुढचं बघा तिसरं, हे थोडं वेगळं आहे. 15 आणि एक संख्या यांचा गुणाकार. 15 आणि एक संख्या म्हणजे परत एकदा काय झाले आपले, 15 गुणिले x. ठीक आहे, काही घेऊ शकता, A B C D मधले कुठलेही लेटर्स तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता, त्यामुळे कुठलंही अक्षर तुम्ही वापरलं तरीही चालेल. म्हणजे इथं एक्स चालले, पुस्तकात वाय दिलं होतं असं नाही, तुम्ही कुठलंही अक्षर त्या ठिकाणी वापरू शकता. ठीक आहे, म्हणजे इथं किती आले, 15 गुणिले एक्स. का तर 15 आणि एक संख्या यांचा गुणाकार सांगितलं होतं, म्हणून या दोघांच्यात काय आलं, गुणाकाराचं चिन्ह आलं. ठीक आहे, आता बघा पुढचं, एका संख्येची चौपट 24 आहे, म्हणजेच काय आले, एक संख्या, बरोबर, कुठली घेतली, एक्स घेतली, त्या संख्येची चौपट, चौपट म्हणजे काय करतो, गुणिले 4 करतो, त्या संख्येला 4, बरोबर आहे. दुप्पट म्हणजे काय करतो आपण, 2 नी गुणतो, त्याच पद्धतीने चौपट म्हणजे काय करणार आपण, त्या संख्येला 4 नी गुणणार आहे. 4 नी गुणल्यानंतर येणारं उत्तर हे किती आहे आपलं, तर 24 आहे. म्हणजेच हे आपलं काय असणार आहे, ह्याचं चौथ्या नंबरचं समीकरण असणार आहे. ठीक आहे, प्रश्न दुसरा बघतोय. प्रश्न आपण बोर्डवरती लिहिलेला नाहीये, डायरेक्ट आपण पुस्तकातून वाचणार आहे, त्यामुळे तुम्हीही तुमचे पुस्तक वापरा, जेणेकरून मी जेव्हा क्वेश्चन्स वाचेन त्यावेळेला तुम्हालाही तो क्वेश्चन समजणे गरजेचे आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेला उत्तर काढू त्यावेळेला ते उत्तर कसं आलं आणि का आलं हे तुम्हालाही लक्षात येईल. ठीक आहे, बघा दुसरा प्रश्न काय आहे, खालील समीकरणांची उकल काढण्यासाठी समीकरणांच्या दोन्ही बाजूंना कोणती क्रिया करावी लागेल ते पहा. आता तुम्हाला काय सांगितलेलं आहे, तर इथं या ठिकाणी बघा 1 2 3 4 अशी समीकरणं दिलेली आहेत आणि त्या समीकरणाची उकल, समीकरणाची उकल म्हणजे काय, जे तुम्हाला इथं अक्षर दिलेले आहेत, जसं की x, x, इथं पण x आहे आणि इथं पण x आहे, बरोबर आहे. त्या x ची किंमत जर तुम्हाला काढायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, कोणती क्रिया करावी लागेल ते या ठिकाणी लिहायचं आहे. ठीक आहे, तर बघूया गणित सोडवून. पहिल्या गणितात दिले इथं बघा x अधिक 9 बरोबर 1. आता क्रिया कशावरून ठरवायची बघा, तर x कुठं आहे, इथं आहे, बरोबर आहे. x ला रिलेटेड असणारा नंबर कोणता आहे इथं, तर म्हणजे एका साईडला असलेलं समीकरण ते काय आहे आपलं, x अधिक 9.
अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे, तर इथलं 9 आपल्याला काढून टाकायचं आहे आणि फक्त x आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल, तर ह्या 9 मधून 9 वजा करावे लागतील. पण आता एका बाजूला 9 वजा करून चालेल का? नाही. तुमच्या त्या समीकरणाची किंमत ही तुम्हाला बदलून चालणार नाही. त्यामुळे आपण काय करणार आहे, तर दोन्ही साईडला वजा 9 वजा 9 करणार आहे. म्हणून कुठली क्रिया केली बघा आपण, तर दोन्ही बाजूत काय केले, 9 ने वजा केले, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले बघा इथं x अधिक 9 वजा 9 बरोबर इकडची बाजू 1 वजा 9. ठीक आहे. आता इथं अधिक 9 वजा 9 ते काय झाले, कट झाले, म्हणजे 0 आले. 9तनं 9 गेले, 0 राहिले, राहिले काय फक्त आपले x. त्याच पद्धतीनं या ठिकाणी बघा 1 वजा 9. आता 1 वजा 9 म्हणजेच काय झाले आपले, तर या ठिकाणी आपल्याला चिन्हांचे नियम वापरावे लागतील आणि बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे नियम काय आहेत किंवा गुणाकार भागाकारातील चिन्हांचे नियम काय आहेत त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये छान शिकवलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा अधिक वजा काय होतं, वजा होतं आणि मोठ्या संख्येचं चिन्ह आपण उत्तराला देतो, म्हणजेच या ठिकाणी काय होतं, वजा 8 आले, बरोबर आहे. 9तनं 1 गेले, 8 राहिले, मोठ्या संख्येला वजा चिन्ह होतं त्यामुळे उत्तराला वजा आले, 8 आले. पण आता ह्यातलं खरं उत्तर काय आहे तुमचं, तर दोन्ही बाजूतून काय केले, 9, बाजूत 9 ने वजा केले किंवा दोन्ही बाजूतून 9 वजा केले असंही लिहिलं तरी चालेल. हे तुमचं काय आहे, मेन उत्तर आहे, बरोबर आहे. आता दुसरी प्रोसेस बघा, म्हणजे आपल्याला एकंदरीत करायचं काय आहे, जे अक्षर आहे त्याला एकट्याला बाजूला काढायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, जे अंक दिलेले आहेत त्यांचे चिन्ह बघायचे. चिन्ह बघायचे म्हणजे काय, जर अधिक असेल तर त्या संख्येतून आपण काय करणार आहे, दोन्ही बाजूतून ती संख्या वजा करणार आहे. जर वजा असेल तर त्या दोन्ही बाजूतून आपण काय करणार आहे, तर बेरीज करणार आहे ती संख्या. आणि जर गुणाकार असेल तर आपण भागाकार करणार आहे आणि भागाकार असेल तर काय करणार आहे, आपण गुणाकार करणार आहे. म्हणजे विरुद्ध क्रिया करत आपल्याला जायचं आहे. ठीक आहे, खूप सोपं आहे आणि सिंपल आहे, त्यामुळे तुम्ही थोडंसं लक्ष दिलं की तुम्हाला समजून जाईल. आता या ठिकाणी बघा x वजा 4 बरोबर काय होते, 9 होते. म्हणून आता मी आता सांगितलं क्रियांच्या विरुद्ध क्रिया करायची, म्हणजे वजाची विरुद्ध क्रिया काय असती, तर अधिक असती. म्हणून इथं काय केले, दोन्ही बाजूत 4 मिळवले किंवा बेरीज केली. ठीक आहे, तर इथं काय आले बघा, x वजा 4 अधिक 4 बरोबर 9 अधिक 4. आता इथं परत एकदा अधिक वजा होतो त्यामुळे गेलं, म्हणजे अधिक वजा ज्या वेळेला सेम नंबर असतात त्यावेळेला काय होतं, 4 4 गेले 0 राहिले, त्यामुळे राहिले काय फक्त x, आणि इथं किती राहिले 9 आणि 4 13, म्हणून x बरोबर किती आले 13. म्हणजे ह्याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे, दोन्ही बाजूत 4 मिळवले किंवा दोन्ही बाजूला 4ने बेरीज केली. ठीक आहे, पुढचं आता इथं बघा, ज्यावेळेला काही चिन्ह नसतं त्यावेळेला या दोघांच्यात गुणाकाराचं चिन्ह असतं, हे नेहमी लक्षात ठेवा. ठीक आहे, कारण इथंच मुलं चुकतात आणि त्यांना लक्षात येत नाही की 8x दिले म्हणजे 8 आणि x हे दोन एकमेकांना गुणाकारात आहेत, हीच गोष्ट ते विसरून जातात. आता गुणाकाराच्या विरुद्ध क्रिया काय असते, भागणे, म्हणून दोन्ही बाजूला 8ने भागले, बरोबर आहे. म्हणजे काय आले बघा, 8x छेद 8 बरोबर 24 भागिले 8. इथल्या 8ला 8 गेले, x बरोबर. आता इथं आला आडवा भागाकार, आणि तो जर तुम्हाला जमत नसेल तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, 8 एके 8 आणि 8 त्रिक 24, म्हणून x बरोबर किती आले, 3 आले. ह्याचं उत्तर काय आलं, दोन्ही बाजूला 8 ने भागले. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा x छेद 6 बरोबर 3 आहे, म्हणजे इथं काय आहे, भागाकार आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, विरुद्ध क्रिया गुणाकार करायचंय, म्हणून दोन्ही बाजूला करायला लागतं, नेहमी लक्षात ठेवा, दोन्ही बाजूला 6 ने गुणले. ठीक आहे, म्हणून इथं आले x भागिले 6 गुणिले 6 बरोबर 3 गुणिले 6. इथं परत एकदा आडवा म्हणजे भागाकार, छेदात आणि अंशात होता त्यामुळे तो काय झाला, कट झाला, राहिला फक्त x. आणि इथं बघा सायंबारा सायंत्रिक 18 राहिले, म्हणजे x बरोबर किती आले आपले, 18 राहिले. हा होता आपला दुसरा प्रश्न. प्रश्न क्रमांक 3 काय आहे तोही बघूया आपण. आता काय सांगितलेलं बघा, खाली काही समीकरणे आणि चलाच्या किमती दिल्या आहेत, त्या किमती दिलेल्या समीकरणाच्या उकली आहेत का ते ठरवा. म्हणजे आपल्याला काय दिलेलं आहे बघा, समीकरण दिलेलं आहे, त्याची उकलही दिलेली आहे आणि ती उकल आहे का नाही ते आपल्याला या चार्टमध्ये या ठिकाणी लिहायचं आहे. त्यासाठी तुम्ही डायरेक्ट लिहू शकता का, तर नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, तो जो चार्ट आहे किंवा जी गणित आहे ती आधी सोडवून घ्यावी लागतील आणि त्याच्यानंतरच तुम्ही काय करणार आहे, त्या ठिकाणी लिहू शकणार आहे की त्याची उकल आहे किंवा नाही. आता ते कसे सोडवायची ते बघूया. ठीक आहे, आता जे पहिलं गणित आहे ते तर तुम्हाला सोडवून दिलेलं आहे ऑलरेडी बुकमध्ये. आता जे सेकंड आहे ते तिथून सुरुवात करूया. म्हणजे दुसऱ्या गणितापासून जर चालू केलं तर समीकरण काय दिलेलं आहे बघा आपल्याला, तर 17 बरोबर n अधिक 7, बरोबर आहे. आता यामध्ये बघा आपल्याला दोन बाजू असतात, एक तर LHS आणि दुसरी RHS, बरोबर आहे. RHS म्हणजे काय, तर राईट हँड साइड आणि ही काय असते आपली लेफ्ट हँड साइड, म्हणजे डावी बाजू आणि उजवी बाजू. आता इथं बघा डावी बाजू किती दिलेली आहे आपली, तर 17 दिलेली आहे, ह्याला नंबर 1 द्या. ठीक आहे, उजवी बाजू घ्या, म्हणजे दोन्ही बाजू सोडवून घ्यायच्या. उजवी बाजू, उजवी बाजूमध्ये इथं किती दिले बघा, n अधिक 7, बरोबर आहे. पण n बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला, 10, पण n बरोबर किती दिलेले? 10. देअरफोर इथं काय आले बघा, n अधिक 7 बरोबर 10 अधिक 7 म्हणजे किती झाले? 17, नंबर 2, बरोबर आहे. म्हणजे उजवी बाजू 17 होती, डावी बाजू पण किती आली आपली? 17 दिली, बरोबर आहे. म्हणून काय झालं इथं, तर डावी बाजू बरोबर उजवी बाजू, बरोबर आहे. म्हणून काय झालं, हे समीकरणाची उकल आहे का n बरोबर 10, तर आहे. ठीक आहे. आता बघूया तिसरं गणित. आता तिसऱ्या गणितात बघा इथं आपल्याला सांगितलेलं आहे 30 बरोबर 5x. काय सांगितलेलं आहे? 30 बरोबर 5x सांगितलेलं आहे. पण इथं काय दिलंय? x बरोबर 6 दिले, बरोबर आहे. आता डावी बाजू, डावी बाजू काय आहे आपली, तर 30 आहे, नंबर 1 दिले ह्याला. उजवी बाजू काढून घ्या, उजवी बाजू 5x. मी मगाशीच सांगितलं ज्या वेळेला 5x 5y अशा संख्या येतील त्यावेळेला त्या दोघांच्यात गुणाकाराचं चिन्ह असतं. आता 5x म्हणजे या ठिकाणी x ची किंमत किती दिली आपल्याला? 6, ती टाका, म्हणजे 5 सख्ख किती आले? 30, म्हणजे नंबर 2. आता 1 आणि 2 वरून काय आले, काय आले? डावी बाजू बरोबर उजवी बाजू, म्हणजेच या ठिकाणी काय झाले आपले, तर 30 बरोबर 5x आले, म्हणजे ही सुद्धा समीकरणाची उकल आहे. ठीक आहे. आता शेवटचं म्हणजे चौथा प्रश्न या ठिकाणी बघूया आपण. देताना समीकरण काय दिले, m छेद 2 बरोबर 14 दिलेले, बरोबर आहे. डावी बाजू काय दिलेली आहे आपली, तर m छेद 2, m किती दिले आपल्याला 7, 7 छेद 2 नंबर 1, बरोबर आहे. त्याचप्रमाणे उजवी बाजू घेतली आपण तर उजवी बाजू किती आहे बघा इथं 14 आहे. देअरफोर काय झाले, ह्याला नंबर 2 दिले तर 1 व 2 वरून काय आले, m छेद 2 इक्वल नाही म्हणजे बरोबर नाही कशाच्या, 14च्या, बरोबर आहे. कधी, ज्या वेळेला m is equals to काय असेल, किती दिलेले 7 असेल त्यावेळेला. ठीक आहे. म्हणजेच ही उकल आहे का, m बरोबर 7 ही उकल आहे का, तर नाही. ठीक आहे. हा होता आपला तिसरा प्रश्न. आता जाऊया आपण चौथ्या प्रश्नात. चौथा प्रश्न बघूया काय सांगितलेले बघा, खालील समीकरणे सोडवा. आता समीकरण दिलेले आहेत आणि त्याची उकल म्हणजे उत्तर काय आहे ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. मी आधी पण सांगितलं तुम्हाला, समीकरण सोडवताना फक्त विरुद्ध चिन्हांचा वापर करत जावा. म्हणजे काय, जर तुम्हाला इथं वजा असेल त्यावेळेला तुम्ही बेरीज करणार आहे, गुणाकार असेल त्यावेळेला भागाकार करणार आहे, आणि भागाकार असेल त्यावेळेला काय करणार आहे तुम्ही गुणाकार करणार आहे, आणि वजाबाकी असेल त्यावेळेला काय करणार आहे बेरीज करणार आहे. ह्या ज्या क्रिया जर लक्षात ठेवल्या तुम्ही तर तुम्हाला अजिबात अवघड जाणार नाही. आता पहिलं गणित बघितलं तर या ठिकाणी बघा y वजा 5 बरोबर 1 आहे, म्हणजे या ठिकाणी वजाबाकीचं चिन्ह असल्यामुळे आपण काय करणार आहे तर दोन्ही बाजूत 5 मिळवणार आहे. दोन्ही बाजूत 5 मिळवले, म्हणजे काय झाले बघा, y वजा 5 अधिक 5 आणि त्या पद्धतीनं दुसऱ्या बाजूत पण 5 मिळवले, बरोबर आहे. मी मगाशी पण सांगितलं, ज्या बेरीज आणि वजाचं चिन्ह येतं त्यावेळेला त्या दोन्ही संख्या ज्या असतात त्या काय होतात, कॅन्सल होतात, म्हणजे निघून जातात. का निघून जातात, तर 5 मधनं 5 गेले 0 राहिले, राहिले फक्त काय तर y, जे राहिलेले 0 आहे ते लिहित नाही आपण, कारण y अधिक 0 म्हणजेच काय असतं, yच असणार आहे म्हणून, बरोबर आहे. बरोबर 5 आणि 1 किती आले या ठिकाणी, 6, म्हणजे याचे उत्तर किती आलं बघा, 6 उत्तर आलं, बरोबर आहे. दुसरं गणित या ठिकाणी पण बघा जे अक्षर आहे ते काय दिलेले आपल्याला, टी दिलेलं आहे. यामध्ये काय केले आले, अधिक 5 केलेले आहेत, म्हणजे आपण या ठिकाणी काय करणार आहे, त्याची विरुद्ध क्रिया म्हणजे काय करणार आहे, वजा करणार आहे. म्हणून दोन्ही बाजूतून 5 वजा केले म्हणजे काय झालं बघा, 8 वजा 5 बरोबर टी अधिक 5 वजा 5. आता 8तनं 5 गेले, किती राहिले तर 3 राहिले, बरोबर. हे टी तसेच राहिले आणि ह्या 5 ला हे 5 गेले, म्हणजे टी बरोबर 3 हे उत्तर असणार आहे आपलं, बरोबर आहे. पुढचा प्रश्न, तिसऱ्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, तर 4x बरोबर 52. मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं, ज्या वेळेला दोघांच्यात काहीच चिन्ह नसतं त्यावेळेला या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह असतं, म्हणून याची विरुद्ध क्रिया काय असते, भागाकार. म्हणून काय लिहिणार आहे आपण, दोन्ही बाजूला 4 ने भागले. संख्या फक्त बघा कुठली आहे, इथे 4 आहे त्यामुळे 4 ने भागली, तर इथे आले आपले 4x छेद 4 बरोबर 52 छेद 4. आता ह्या 4 ला हे 4 काय झाले, कट झाले, राहिले काय x बरोबर. आता इथं आडवा भागाकार आहे आणि तो जर तुम्हाला नीट समजत नसेल किंवा कसा करायचा हे कळत नसेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. इथं बघा 4 एके 4, 1 राहिला, 4 त्रिक 12, म्हणजे x बरोबर किती आले आपले, 13 आले, बरोबर आहे. पुढचं आता या ठिकाणी बघा m वजा 4 आहे. आता m वजा 4 आहे म्हणजे आपण काय करणार आहे, दोन्ही बाजूत 4 मिळवले, म्हणजे काय झाले बघा, तर 19 अधिक 4 बरोबर m वजा 4 अधिक 4 झाले, बरोबर आहे. 9 4 13, हातच्याला 1 म्हणजे 23 आले, इथं वजा 4 अधिक 4 म्हणजे 0 झाले, म्हणजे राहिले काय m, म्हणजे m बरोबर किती राहिले, 23 राहिले, बरोबर आहे. पुढचं गणित, आता या ठिकाणी बघा भागाकार आहे, आपल्याला काय करायला लागेल, गुणाकार करावा लागेल, म्हणून दोन्ही बाजूला 4 ने गुणले, म्हणजेच काय झाले बघा, पी छेद 4 गुणिले 4 बरोबर 9 गुणिले 4. ह्या 4ला हे 4 कट झाले कारण छेद आणि अंश आहे, त्यामुळे राहिले काय, पी बरोबर 9 चौक 36, म्हणून पी बरोबर किती आले, 36 आले. आणि उत्तराला हे स्क्वेअर ब्रॅकेट टाकायची सवय आत्तापासूनच लावा. ठीक आहे, इथे बघा x अधिक 10 बरोबर किती आहे, 5 आहे, अधिक आहे, त्यामुळे दोन्ही साईडला आपण काय करणार आहे, वजा करणार आहे, म्हणून दोन्ही बाजूला 10 वजा केले. ठीक आहे, म्हणजे काय झाले बघा, x अधिक 10 वजा 10 आणि इथं आले 5 वजा 10, अधिक 10 वजा 10 गेले, राहिले काय, x बरोबर काय राहिले बघा. मगाशीही सांगितलं तुम्हाला, जर चिन्हांचे नियम अजूनही समजले नसतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. इथं बघा 10तनं 5 गेले, 5 राहिले, मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे, त्यामुळे उत्तराला काय येणार आहे, वजा चिन्ह येणार आहे. म्हणजे x बरोबर किती आले आपले, वजा 5 आलेले. ओके, चौथ्यातला सातवा प्रश्न बघतोय. या ठिकाणी बघा m वजा 5 बरोबर वजा 12 दिलेला आहे, म्हणजे दोन्ही बाजूत काय करणार आहे आपण, 5 ने मिळवणार आहेत, बरोबर आहे. दोन्ही बाजूत 5 मिळवले म्हणजे बेरीज केली, बरोबर आहे. म्हणजे काय झाले बघा, m वजा 5 अधिक 5 बरोबर वजा 12 अधिक 5, 5 आणि हे 5 काय झाले गेले, कारण अधिक वजाचं चिन्ह होतं, राहिले काय फक्त आपले m बरोबर 8 7 आणि 5 12, म्हणजे इथं आले वजा 7, बरोबर आहे. मोठ्या संख्येचं चिन्ह. जर चिन्हांचे नियम अजूनही तुम्हाला समजले नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, नक्की बघा. ठीक आहे, इथं बघा p अधिक 4 बरोबर वजा 1, म्हणजेच काय करणार आहे, दोन्ही बाजूत आपण 4 वजा करू, का का तर बेरजेच्या विरुद्ध वजा करू, म्हणजेच काय झाले बघा, तर p अधिक 4 वजा 4 बरोबर वजा 1 वजा 4. आता इथं अधिक आणि वजा होतं ते गेलं, राहिले काय आपले, तर p बरोबर हे वजा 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 अधिक आणि चिन्ह वजा, म्हणून p बरोबर किती आले आपले, तर वजा 5 आलेले आहे. या ठिकाणी आपला आता चौथा प्रश्न संपलेला आहे. आता आपण पाचव्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न पाचवा बघतोय आपण या ठिकाणी आणि त्यातला पहिला प्रश्न बघतोय आणि हे आहेत शाब्दिक उदाहरणं. उदाहरणं आपण बोर्डवरती लिहिलेली नाहीत, आपण पुस्तकातून वाचत आहोत. तुम्हीही तुमच्या पुस्तकात बघा, जेणेकरून तुम्हालाही तो प्रश्न व्यवस्थित समजेल आणि सोडवायला सोपा जाईल. आणि तो कसा सोडवायचा सोप्या पद्धतीने तेही मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, पहिला प्रश्न बघूया, म्हणजे पाचवा प्रश्न वाचूया आधी. काय सांगितले बघा, खालील उदाहरणातील दिलेल्या माहितीवरून समीकरण तयार करा व उकल शोधा. उकल शोधा म्हणजे उत्तर काढा, बरोबर आहे. आता पहिला प्रश्न जो आहे तो काय दिलेला आहे बघा आपल्याकडं, हरबाकडे काही मेंढ्या होत्या. आता काही मेंढ्या होत्या, काही दिल्यात का मेंढ्या आपल्याला? नाही. म्हणून ज्या वेळेला तुम्ही शाब्दिक उदाहरण सोडवत असता त्यावेळेला ते उदाहरण सोडवत सोडवत तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. म्हणजे एखादं वाक्य वाचलं, त्यात काय दिलेलं आहे ते लिहून घ्या, पुढचं वाक्य वाचा, त्यामध्ये काय सांगितलेलं आहे ते लिहून घ्या, जेणेकरून काय होतं ते स्टेप्स वाईज करत जाईल तसं एक्झाम्पल सुटत जातं, म्हणजे समजायला पण सोपं होतं आणि सोडवायलाही सोपं जातं. म्हणजे तिथं काय सांगितलेलं आहे बघा, हरबाकडे काय किती मेंढ्या होत्या माहिती आहे का आपल्याला? नाही. हरबाकडे x मेंढ्या होत्या. ठीक आहे. पुढे काय झालं बघा, बाजारात त्यातील 34 मेंढ्या विकल्यानंतर 176 मेंढ्या शिल्लक राहिल्या. आता उदाहरण दिलेल्या माहितीवरून काय असणार आहे इथं, काय करतो बघा, आपल्याकडे एखादी म्हणजे 5 पेन आहेत, त्यातले 4 पेन आपण दुसऱ्याला दिले तर आपण काय करणार आहे, 5 मधून 4 वजा करणार आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी एकूण मेंढ्या किती होत्या, x होत्या, बरोबर आहे. त्यातल्या किती मेंढ्या बाजारात विकल्या तर 34 मेंढ्या विकल्या आणि राहिले किती तर 176 मेंढ्या काय झालेल्या आहेत या ठिकाणी शिल्लक राहिलेल्या आहेत, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी काय करायचंय तर x ची किंमत काढायची आहे. आणि पुढे प्रश्न काय विचारलेला आहे तर हरबाकडे एकूण किती मेंढ्या होत्या, म्हणजे हरबाच्या एकूण मेंढ्या म्हणजेच किती आहे, x आहे, तर x ची किंमत या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. आता या ठिकाणी बघा x वजा 34 आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही बाजूला काय करणार आहे आपण तर बेरीज करणार आहे, कशाची, 34ची. म्हणजे या ठिकाणी काय केले आपण, x वजा 34 अधिक 34 बरोबर 176 अधिक 34 केले. काय केले, दोन्ही बाजूत हे रिझन म्हणजे कारण या ठिकाणी लिहिलं तरीही चालतं, 34 मिळवले, बरोबर आहे. इथं तर काय झाले, हे बेरीज आणि वजा असल्यामुळे शून्य झाले, म्हणजे इथं राहिले काय x बरोबर. आता या दोघांची आपण काय करणार आहे, बेरीज करणार आहे. 6 आणि 4 10, हातच्याला 1, 7 आणि 3 10, 10 आणि 1 किती झाले आपले 11, हातच्याला 1 आणि 1 आणि 1 2, म्हणजे 210 मेंढ्या होत्या. म्हणून हरबाकडे एकूण 210 मेंढ्या होत्या. ठीक आहे, पूर्ण वाक्यात लिहा. हा होता आपला पाचव्यातला पहिला प्रश्न.